आदिनाथो गुरुर्यस्य गोरक्षस्य यो गुरुः मच्छिन्द्रं तमहं वन्दे। महासिद्धं जगद्गुरुं महासिद्धं जगद्गुरुं महासिद्धं जगद्गुरुं।
मच्छिंद्रनाथ हा एक युगायुगांचा प्रेरणास्त्रोत आहे, ज्यामधून प्रेरणा मिळावी असा एकमेव महायोगी जो आहे तो मच्छिंद्रनाथ आहे. म्हणून या मच्छिंद्रनाथांच्या जन्माची कथा जी आहे त्या कथाही वेगवेगळ्या जरी असल्या तरी नाथपंथाला अभिप्रेत असलेली सत्य कथा जी आहे ती म्हणजे स्वतः मच्छिंद्रनाथ ही ब्रह्मदेवाची एक आगळी वेगळी अशी निर्मिती आहे. म्हणजे ब्रह्मदेवाला जसं वाटलं तसं पंचमहाभूतांचं प्रक्षेप या कलेमध्ये त्यांनी केलेलं आहे, प्रक्षेपित केलेलं आहे, प्राण प्रक्षेपित केलेला आहे, त्यानंतर वायू प्रक्षेपित केलेला आहे, आकाशतत्व प्रक्षेपित केलेलं आहे. एवढंच नव्हे तर पृथ्वीतत्व म्हणजे जेवढी पंचमहाभूतांची पाची तत्व आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ह्या सर्व तत्वांचं ब्रह्मदेवाला जे जी ज्या ज्या गोष्टी अभिप्रेत होत्या त्याप्रमाणे ही ब्रह्मदेवानी केलेली निर्मिती आहे. ही जगाच्या कल्याणासाठी आहे, लोकाच्या उद्धारासाठी आहे आणि ही निर्मिती साक्षात ब्रह्मदेवानी एकमेव निर्मिती केलेली आहे. बाकी तर मानव निर्माण केलेलेच आहेत. म्हणून कोणालाही मच्छिंद्रनाथांच्या जन्माची कथा माहिती नाही. कुठे झाला जन्म, कसा झाला, काय झाला, हे तर ही तर तत्व आहेत. ही तत्व एका शरीरामध्ये अवतीर्ण झालेली आहेत. म्हणून मच्छिंद्रनाथांचं अनन्यसाधारण महत्त्व जे आहे ते त्यांच्या जन्मातच आहे.
कारण हा साधारण जन्म नाही आहे, हा जन्मच मुळी परमेश्वराच्या ईश्वराच्या ज्ञानाच्या साक्षीत्वामधून पृथ्वीवर अवतरलेला आहे. म्हणून मच्छिंद्रनाथांच्या जन्माची माहिती जी आहे ती कोणालाच नाही आहे. कोणी सांगतात की मग ते कोळ्याला सापडले, मग कोळ्याला सापडले, कोळ्यांनी प्रतिपाळ केला आणि प्रतिपाळ केल्यानंतर सुद्धा त्यांचं मन अगदी वयाच्या तिसऱ्या चौथ्या वर्षी त्यांची आई ही त्या गंगेच्या तीरावरती, कलकत्त्याचा त्यांचा जन्म आहे, ते गंगेच्या तीरामधून मासे पकडून आणायची, माशांची तडफड बघवत नव्हती, ते पुन्हा ते मासे गंगेमध्ये सोडून द्यायचे. तर ही जी सगळी लक्षणं आहेत की कोणाचीही तडफड ज्याला पाहवत नाही, इतकं कोमल हृदय त्या नाथाला उपजतच प्राप्त झालं होतं. मच्छिंद्रनाथांची तपश्चर्या कशी होती? मच्छिंद्रनाथांची तपश्चर्या कशी होती की या महाभूतांनी किंवा महायोग्यांनी पहिला श्वासच शिवमय घेतलेला आहे. म्हणून मच्छिंद्रनाथांचा श्वास आणि उश्वास हे शिवमय होता. म्हणून त्यांनी आग्रह धरलेला आहे की प्रत्येक साधना जी आहे ती श्वासमय असावी, उश्वासमय असावी, म्हणजे जीवनच शिवमय असावं. म्हणून खऱ्या अर्थाने मच्छिंद्रनाथांच्या साधनेचे, उपासनेचे दोन प्रकार घडत असतात. एक तर प्रकार निसर्गदत्त आहे की शिवमयता ही त्यांना प्रदान झालेली होती, ईश्वराकडनं, ब्रह्मदेवाकडनं, शिवाकडनंच प्रदान झालेली होती. आणि दुसरी जी आहे ती दुसरी साधना बाकी त्यांनी तप तप करून आत्मसात केलेली आहे, ती विश्वसाधना आहे. स्वतःच शिव बघणं किंवा शिव आत्मसात करणं हा व्यक्तिनिष्ठ साधनेचा प्रकार आहे आणि शिवमय अशा विश्वाचा साक्षात्कार होणं ही तपोनिष्ठता आहे. या तपामधून त्यांना जे जे प्राप्त झालेलं आहे ते ते प्रत्येकाच्या हृदयामधल्या ईश्वराचं दर्शन त्यांनी घेतलेलं आहे. आणि म्हणूनच पुढे पुढे आमच्या रामदासांनी सुद्धा असंच सांगितलेलं आहे की काय करायचं आहे, कशाला जात आहे देवळामध्ये वगैरे असा भाव नाही आहे. या विश्वात्मक पुरुषाचं दर्शन घेण्यासाठी विश्वदेवाचं देऊळ कोणतं आहे म्हणून त्यांनी सांगितलं आहे. त्यांनी हेच सांगितलं आहे की देह देऊळ आत्मा देव, देह देऊळ आत्मा देव, देव जाणोनी जीव तेथेची लावावा. म्हणजे स्वतःकडे लक्ष द्यायला आम्हाला वेळ नाही. स्वतःचा आत्माराम जो आहे त्या आत्मारामाच्या पूजनासाठी म्हणून संपूर्ण नाथपंथ निर्माण झालेला आहे. तर हा साक्षात्कार जो आहे, किंबहुना एकनाथांना सुद्धा हाच साक्षात्कार झाला होता आणि म्हणूनच त्यांच्या मुखातून नाथपंथाचं, मच्छिंद्रनाथांच्या तपोनिष्ठतेचं फलित जे आहे ते बाहेर पडलेलं आहे शब्दामध्ये की जन हेची जनार्दन. प्रत्येक जनामध्ये जनार्दन म्हणजे विष्णू आहे. तो विष्णू एकनाथांना दिसला, तुम्हा आम्हाला दिसला नाही. इथे राम समर्थांना दिसला, तुम्हा आम्हाला दिसला नाही. आणि या सर्व ज्या यौगिक विश्वात्मक कल्पना आहेत याचा पहिल्यांदा उद्घाता जो आहे तो मच्छिंद्रनाथ आहे.
ही शिकवण मच्छिंद्रनाथांनी शिवापासून म्हणा, ब्रह्मदेवापासून म्हणा किंवा विष्णूपासून म्हणा, ही आत्मसात केलेली आहे आणि तसं त्यांनी बघायला सुरुवात केलेली आहे. आणि बघायला सुरुवात केली तर ते कसं आहे, यांची दृष्टी कशी होती, यांची बाहू कशी होते, हे सगळं बघत असताना या प्र प्रत्यक्षामध्ये ही दृष्टी कशी निर्माण झाली आणि हे का आले हिमालयातलं तप संपूर्ण झाल्यानंतर, संपूर्ण तृप्ती झाल्यानंतर हे परत या लोकांकडे, तुमच्या माझ्याकडे कशा करता आले? तर यामधला एक साक्षात्कार आणखी इतका बोलका आहे, तो असा आहे की ही दृष्टी क कोणत्या सूत्रामध्ये गुंफलेली आहे. ते सूत्र असं आहे की हिमकण हिमाचली, भूकण भूतळी, हिमकण हिमाचली तैसा मजमी न्याहाळी. म्हणजे याचा अर्थ असा आहे, ज्ञानेश्वरांच्या या ओव्या आहेत, हिमालयाचं आकर्षण सगळ्यांना आहे, कोणाला नाही आहे, सर्वांना आहे. पृथ्वीचं आकर्षण कोणाला नाही, सगळ्यांना आहे. तर पृथ्वीचं आकर्षण ज्या सर्वांना आहे, हिमालयाचं आकर्षण तुम्हा आम्हाला सर्वांना आहे. पण हे ज्ञानच नाही आहे की प्रत्येक बर्फाच्या कणाकणातून हिमालय तयार झाला आहे. आकर्षण हिमालयाचं आहे, हिमाच्या कणाकडे दुर्लक्ष आहे. पृथ्वी दिसते आहे, पण ज्या धुळीच्या कणाकणामधून पृथ्वी दिसली आहे त्या कणांचा विचार कोणीही केला नाही. या कणांचा विचार करणारा पहिला महायोगी म्हणजे मच्छिंद्रनाथ आहे. म्हणून हे शब्द जे आहेत की भूकण भूतळी, हिमकण हिमाचली, हिमालयाचं आकर्षण सगळ्या आजही आहे, पण हिमालयाच्या कणांचा, पार्टिकल्सचा तुम्ही आम्ही कधीतरी विचार केलाय का? कधीच केला नाही. तैसा मजमी न्याहाळी, आणि तसं तुम्ही स्वतःला तपासून बघा, न्याहाळा, ईश्वर तुमच्यामध्ये कुठे आहे ते कळेल. आणि ही जी प्रक्रिया सुरू झालेली आहे, या प्रक्रियेमध्ये त्यांना मिळालेलं शरीर जे आहे तेही तसंच होतं. कशा प्रकारचं शरीर होतं मच्छिंद्रनाथांचं? ते गोरे होते, प्रचंड गोरे होते. त्यानंतर त्यांचे बाहू हे अजान बाहू होते. त्यांची दृष्टी जी आहे, त्यांचे डोळे जे आहेत, त्या डोळ्यांमध्ये तीन सर्कल्स होते, ज्याचं मी म्हणजे निळे डोळे होते, निळे शार डोळे होते. पांढरं बुबुळ आणि निळं बुबुळ याच्यामध्ये एक होतं, निळं बुबुळ आणि काळं बुबुळ त्याच्यामध्ये एक होतं, आणि काळ्या बुबुळाच्या आतमध्ये एक जे बुबुळ आहे त्याच्यामध्येही अशा प्रकारचे गोल सर्कल्स त्याच्यामध्ये होते. हे ही दृष्टी जी आहे ही परमेश्वराने त्या महायोगाला दिलेलं दान आहे की ज्यामधून कॉन्सन्ट्रेशनची म्हणजे ध्यानाची प्रक्रिया चटकन होते, जी दृष्टी शलाका योगासाठी अत्यावश्यक असते. किंबहुना आणखीनही ध्यानाच्या कुठल्याही प्रकारासाठी अशा निसर्गदत्त नयनांची आवश्यकता असते.
अर्जुनाला सुद्धा दृष्टी दिलेली आहे. जेव्हा विश्वरूप दर्शन घडायचं होतं तेव्हा एवढा लाडका अर्जुन असून सुद्धा कृष्णाने सांगितलं की अर्जुना, तू माझा लाडका आहेस, सखा आहेस, मित्र आहेस, पण तुला विश्वरूप दर्शन घेता येणार नाहीत, कारण तुझे डोळे अशक्त आहेत. तुझ्या डोळ्यातून विश्वरूप दर्शन तुला घडणंच शक्य नाही. आणि म्हणून त्यांना दिव्यदृष्टी दिली, त्यांना ज्ञान दिलं, ज्ञानदृष्टी दिली आणि त्या ज्ञानदृष्टीमधून जे निहाळलं गेलेलं आहे ते विश्वरूप दर्शन आहे. तर तेव्हा अशा प्रकारचे डोळे त्यांचे होते. कान कसे होते? कान हे थोडेसे हत्तीच्या कानासारखे त्यांचे कान होते की ज्यामधून श्रुती ही परफेक्ट त्यांच्या कानामधून आतमध्ये जात होती. लहानातला लहान ध्वनिमयता जी आहे ती ग्रहण करण्याची शक्ती असलेले कर्ण जे आहेत, कान जे आहेत ते मच्छिंद्रनाथांचे होते. मच्छिंद्रनाथांची वाणी, वाणी म्हणजे माधुर्य होतं, निव्वळ मध जो मच्छिंद्रनाथांच्या हृदयस्थ याच्यामध्ये होता, ते माधुर्य, ते अमृतमय वाणी होती. आणि हे सगळं जे त्यांना मिळालेलं होतं ते ब्रह्मदेवानी हेतू पुरस्सर दिलेलं होतं की त्यांना एक निर्मिती करायची होती की जी विश्वाला खऱ्या अर्थाने मार्गदर्शन करेल. आणि म्हणून त्यांनी सुद्धा जे जे म्हणून ज्ञान लोकांना दिलेलं आहे ते माधुर्यमय आहे. लोकांनी टीका केली आहे त्याच्यावरती, लोकांनी ते कठोर आहे वगैरे सांगितलं आहे. लोक आता काय म्हणावं, लोकांना शहाणेच आहेत सगळे, परंतु मच्छिंद्रनाथांनी माधुर्य जे आहे किंवा अमृतमयता आहे ती जगाला अर्पण केलेली आहे. आता जग त्याच्याकडे पाठ फिरवतंय हा भाग वेगळा, पण खऱ्या अर्थाने जर मच्छिंद्रनाथ समजून घ्यायचा असेल तर मच्छिंद्रनाथांचा जन्म हा पंचमहाभूत एकत्रित करून ब्रह्मदेवानी ही जगाच्या उद्धारासाठी केलेली स्वतंत्र एकमेव निर्मिती आहे, म्हणजे मच्छिंद्रनाथ आहेत. म्हणून त्यांच्या जन्माचा पत्ता, थांग पत्ता कोणालाही लागत नाही. तर त्याच्यानंतर ही जी तपोनिष्ठता आहे की नंतर मच्छिंद्रनाथांचं तप सुरू झालं आहे. मग त्यांनी शिवाला पुन्हा आत्मसात करण्याचा प्रयत्न केला आहे, शिवासाठी तप केला आहे आणि शिवासाठी तप करत असताना त्यांना जो साक्षात्कार झाला आहे तो विश्वाचा साक्षात्कार झालेला आहे. म्हणजे प्रत्येकाच्या मनामध्ये ईश्वर आहे हे त्यांनी तिथे कैलास पर्वताच्या शेजारी असलेल्या त्रिशूळ पर्वतावर त्यांना पहिलं ज्ञान झालेलं आहे. आणि म्हणून मच्छिंद्रनाथ हे तो हिमालय पर्वत उतरून खाली आले आणि प्रत्येकाच्या मनातल्या ईश्वराचं दर्शन जे आहे ते घेण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. दुसरं वैशिष्ट्य आहे, मच्छिंद्रनाथ सुद्धा कसे होते की केवढे शक्तिशाली होते की सद्गुरू शिष्य परंपरा ही त्यांनी कुठलाही शिष्य केला नाही, निर्माणच केला. गोरक्षनाथ हा निर्माण केलेला आहे. म्हणजे त्यांनी सुद्धा आपल्या विभूतीच्या सामर्थ्याने पंचमहाभूत तत्व जी आहेत ती पाचही तत्व एके ठिकाणी आणली आणि त्यामधून जे निर्माण झालेलं आहे तो गोरक्ष आहे. म्हणजे विचार करा, शिष्य येतात, शिष्य केले जातात, इथे शिष्याचीच निर्मिती आहे.
शिष्य निर्माण केला आहे. जसं ब्रह्मदेवाने मच्छिंद्रनाथ निर्माण केला आहे तसं मच्छिंद्रनाथांनी सुद्धा गोरक्षनाथ निर्माण केलेला आहे. म्हणजे गोरक्षनाथाचा जन्मदाता हा मच्छिंद्रनाथ आहे आणि म्हणून तो तपोनिष्ठ आहे, वैराग्यनिष्ठ आहे, संन्यस्त आहे, ज्ञानमयता त्याच्यामध्ये संपूर्णपणे ओथंबलेली आहे. हे आलं कुठनं? आणि तपोनिष्ठता ही तर नाथपंथाचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे निर्मिती जी आहे ती निर्मितीची प्रक्रियासुद्धा किती वेगळी आहे की त्यांनी गोरक्षनाथांना निर्माण केलेलं आहे. यानंतर अनेक कथा किंवा अनेक कल्पना ज्या आहेत नाथपंथाच्या त्यासुद्धा इतक्या विलक्षण आहेत. अभिषेक कसा असावा अभिषेक मच्छिंद्रनाथांनी सांगितलं आहे आणि ते सांगत असताना मच्छिंद्रनाथांनी अश्रूंचं विवरण केलेलं आहे की अभिषेक कसा असावा. मग त्यांनी सांगितलं की अभिषेकाचे अभिषेकाला पाणी लागत असतं, हे तर तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग यांनी सांगितलं आहे की अभिषेक करत असताना हा अभिषेक नाथपंथाचा कसा असावा. केवळ अकरा ब्राह्मण बोलावले आणि अभिषेक केला असा अभिषेक मच्छिंद्रनाथांना मान्य नाही. म्हणून त्यांनी अश्रू अश्रूंचं विवेचन केलेलं आहे. अश्रू कसे असतात? अश्रू हे आनंदाचे असतात की आनंद होतो म्हणून पास झाले, आनंद झाला की अश्रू डोळ्यामध्ये येतात, आई भेटली की अश्रू डोळ्यामध्ये येतात. आणि दुसरे अश्रू जे आहेत ते दुःखाचे आहेत. खूप दुःख झालं, ठेच लागली की अश्रू येतातच. तर अशा प्रकारचे म्हणजे पहिले आनंद अश्रू आहेत, दुसरे दुःखाश्रू आहेत, तिसरे त्यांनी सांगितलेले आहेत की त्याला त्यांनी वर्णन केलं की ते नरकाश्रू आहेत, द्वेषातून निर्माण होतात की बुवा याची बिल्डिंग माझ्या आधी कशी झाली, या विवंचनेमधून जे मन गदगदून जातं की या याला मोटर कशी मिळाली, मला माझं तर अजून सायकलसुद्धा नाही. तर हे सतत येता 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 शेवटी माणसाला रडू कोसळतं की याचं चांगलं का झालं, यासाठी रडतात, ते नरकाश्रू आहेत. आणि चौथे जे सांगितले आहे ते तीर्थाश्रू आहेत. परमेश्वराच्या दर्शनामधून सद्गद भाव निर्माण होतो आणि त्या सद्गदतेमधून जे डोळ्यामध्ये अश्रू येतात ते तीर्थाश्रू आहेत आणि त्या तीर्थाश्रूंचा अभिषेक हा परमेश्वराच्या चरणी झाला पाहिजे. इतर कुठलाही अभिषेक हा मच्छिंद्रनाथांना मान्य नाही. म्हणजे अभिषेकाची कल्पना ही केवढी पवित्र आहे आणि ही तुमच्याजवळ आहे. त्यांना काही वेगळं नकोच आहे की गंगेचं तीर्थ आणा आणि करा असं नाही, तुमच्यामध्ये गंगा निर्माण करा, ती आहे. असलेल्या गंगेच्या स्मरणामधून जो अभिषेक होत असतो तो तीर्थाश्रूंचा अभिषेक होतो. आणि म्हणून इथे आमच्या ह्याच्यातही माऊलीने सुद्धा सांगितलं आहे की मग काय आहे, कर्म कसं असावं, हे नाथपंथाने काय सांगितलं आहे की हे विहित कर्म पांडवा, त्यांनी सांगितलं, अर्जुनाला सांगितलं उपदेश, हे विहित कर्म पांडवा आपुला अनन्य ओलावा. तुमच्या मनामध्ये जे जे कारुण्य आहे, जे भक्ती आहे, जी श्रद्धा आहे, ती संपूर्ण श्रद्धा जी आहे ती कारुण्याच्या आविष्कारामधून ओथंबली पाहिजे. आपुला अनन्य ओलावा आणि हेची परमसेवा. तो जर तुझ्यात निर्माण झाला तीच सेवा आहे, आणखीन वेगळी कोणती आहे? आणि हेची परमसेवा, आणि ती सेवा कोणाची आहे? मज विश्वात्मकाची. एका देवाची सेवा नाही आहे, कुलदेवताची सेवा नाही आहे, विश्वाच्या सेवेचा संकल्प जो आहे तो या तत्वज्ञानामध्ये आहे. म्हणून ह्या अश्रूंच्या विवेचनामधून सद्गत भावाचं पोषण जे आहे ते कसं झालेलं आहे हे स्वामींनी सांगितलं आहे. स्वामींची व्यक्तिमत्व कसं होतं, देहरचना कशी होती, ती परमेश्वरांनी दिली होती. म्हणून श्रुतीसाठी कान होते, प्राणायामासाठी नाक होतं म्हणजे नासिका होत्या, त्यासुद्धा त्याच्या पाकळ्यासुद्धा, नाकाच्या ज्या दोन पाकळ्या असतात त्या दोन्ही पाकळ्यासुद्धा प्राणायामासाठी म्हणजे पूरक आणि रेचकासाठी उपयुक्त असतील अशाच स्वरूपाच्या होत्या. अर्थात ही गोष्टच आहे की ब्रह्मदेवाची निर्मिती आहे ती शास्त्रशुद्ध योगनिष्ठ तपोशुष् तपोशुद्ध अशीच असणार आहे. तर अशा प्रकारचा हा महात्मा होता ज्यांनी जे जे धारण केलेलं होतं तेही शिवमय होतं, कारण त्यांच्या कानामध्ये कुंडलं होती, त्यात रुद्राक्ष होते, त्यांच्या शिरावरती रुद्राक्षाची माळ होती आणि त्यांच्या हृदयापाशी वैडुर्ल्याचे दोन मणी होते जे शिवाची साक्षात साक्ष देणारे होते. किंबहुना हृदयाचा प्रत्येक ठोका आणि ठोका हा शिवमय होता आणि शिवाला केलेलं वंदन म्हणजे अशा प्रकारची आभूषणं होती, हे अलंकार नव्हते. आम्हाला प्रत्येक वेळा असं वाटत असतं की हे अलंकार आहेत आणि शेवटी पुन्हा याही गोष्टींचा आम्हाला विचार करायला पाहिजे की हा एवढा महा ह्या एवढा मोठा महात्मा ज्यांनी एवढं मोठं तत्त्वज्ञान हे जे आहे हे जगाला प्रदान केलेलं आहे, मग त्यांनी त्याची निर्मिती अशी आहे, त्याचा उगम असा आहे, त्याचं जीवन असं आहे, त्याचं तत्त्वज्ञान या अशा प्रकारचं आहे की विश्वकल्याणाचं तत्त्वज्ञान आहे, आत्मज्ञानाचं कल तत्त्वज्ञान आहे आणि परमोच्च समाधान जे आहे, जे समाधान प्रत्येकाला मिळावं ही आणि शांतिमयतेचा मार्ग हा मच्छिंद्रनाथांनी सगळ्यांत सगळ्यात आधी सगळ्यांना सांगितलेला आहे की जे विश्रांतीची विश्रांती असं त्यांनी सांगितलं आहे. नुसती विश्रांती म्हणून भागलं आहे, जे शांतीची विश्रांती, शांतीतही विश्रांत अवस्था आहे हे सांगणारा मच्छिंद्रनाथ आहे. नुसतं शांत बसणं असं नाही, विश्रांत अवस्था जी आहे त्याही पलीकडची आहे आणि हा भाव मनामधला आहे आणि मनामधलं असं इतकं सूक्ष्म विश्लेषण तुमच्या मनाचं केलेलं आहे.
त्यांच्या मनाचं तर ते आहेच आहे, पण तुमच्याही मनाचं केलेलं आहे. आणि अशा प्रकारचा प्रत्येक भावविश्व जे आहे, सर्वांचं भावविश्व उजळून टाकणारा हा मच्छिंद्रनाथ आहे. तेवढी शक्ती आहे, तेवढी उपासना आहे आणि तेवढी तपश्चर्या आहे. आणि असं असल्यानंतर सुद्धा स्वतःच्या कार्याची समाप्ती जेव्हा त्यांना कळायला लागते की आता माझं कार्य संपलं आहे, तेव्हा गोरक्षनाथांना त्यांनी बोलावलेलं आहे. आणि गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ एके ठिकाणी बसलेले आहेत आणि गोरक्षनाथांनाही कळलेलं आहे की आपला सद्गुरू आता त्याचं अवतार कार्य संपलेलं आहे. पण ते संपलं आहे कसं हे विशेष आहे की जेव्हा त्यांनी भिक्षा मागितली आणि जेव्हा गोरक्षाला उपदेश केला आणि सांगितलं की मी तुझ्यापाशी काहीही मागितलं नाही, पण शेवटी एक तर मागावंच लागतं. सद्गुरूला सुद्धा शिष्यापुढे एकदा मागणं मागावं लागतं. आणि म्हणून त्यांनी शेवटची पहिली आणि शेवटची भिक्षा डोळ्यात पाणी आणून गोरक्षाला सांगितलं की गोरक्षा मला एवढंच दे, ते म्हणजे काय आहे. गोरक्षनाथांनी विचारलं काय देऊ, ते म्हणजे सगळं देतो, सगळं नको देऊ, एकच दे, जे मी मागतो ते दे. म्हटलं दिलं. मग त्यांनी सांगितलं आहे की नित्यम स्मरणम, रोज माझं स्मरण कर, हे तुझ्याकडून मला दान पाहिजे. असा हा महात्मा जेव्हा समाधी अवस्थेकडे गेला किंवा समाधी घेण्याच्या प्रवृत्तीत गेला तेव्हा त्यांनी एक एक तत्व आपल्या शरीरातलं जे आहे ते ते शिवाला अर्पण केलेलं आहे. आपला वायू अर्पण केला, प्राण अर्पण केला, त्यांनी आपलं शरीर अर्पण केलं, त्यांनी आपली वाणी अर्पण केली, त्यांनी आपली श्रुती अर्पण केली. ही अर्पणाचा एवढा मोठा साक्षात्कार जगात कोणी झाला नाही, कोणीही केला नाही. एक एक तत्व जे ब्रह्मदेवाकडून मिळालेलं होतं ते शिवाला स्वतःहून अर्पण केलेलं आहे. म्हणून मच्छिंद्रनाथांची समाधी नाही, सगळे विश्व हेच त्यांची समाधी आहे. आज लोक म्हणतात इथे समाधी आहे, तिथे समाधी, कशी आहे समाधी? अरे यांनी सगळं जे काही आहे, जे काही मिळालेलं आहे ते ते अर्पण केलेलं आहे. अर्पणाचा, समर्पणाचा एवढा पवित्र भाव जगात कोणत्याही महात्म्यानी आपल्या या जीवनामध्ये कुठे दिसत नाही की अशा प्रकारचं अर्पण कोणी केलं आहे. समिधा अर्पण केलं असेल तो यज्ञ होईल, जीवन अर्पण केलं असेल तो त्याग होईल, पण तत्व अर्पण केलेली आहे. आणि तत्व म्हणजे काय? परमोच्च पवित्र अशी पंचमहाभूतांची तत्व त्यांनी शिवाला अर्पण केलेली आहेत. शिवाचा असा शिष्य कधीही झाला नाही, केव्हाही होणार नाही. म्हणून मच्छिंद्रनाथ हा युगायुगांचा स्रोत आहे की हा अशा प्रकारचा महात्मा महायोगी पुन्हा होणे नाही, की ज्यांनी जगाला ज्ञानच दिलं आहे, ज्यांनी जगाला योग दिला आहे, ज्यांनी जगाला सद्विचार दिले आहेत, सत्कल्पना दिलेल्या आहेत आणि कारुण्याचा साक्षात्कार आहे. कारुण्यमयता म्हणजे परमेश्वर आहे. हे खऱ्या अर्थाने ज्यांनी जगाला पटवलेलं आहे असं नाही, तर जगापर्यंत हे ज्ञान पोहोचवलेलं आहे. योग हा संपूर्ण गृहस्थाश्रमी लोकांपर्यंत पोहोचला. कशाकरता हळवळले एवढा एवढा कळवळा आला कशाकरता? हा कळवळा जो आहे तो केवळ कळवळा म्हणूनही कळवळा येत असे की ईश्वराच्या ज्ञानामधून, ईश्वराच्या साक्षात्कारामधून, प्रत्येकाच्या हृदयात ईश्वर आहे या जाणीवेमधून हा कळवळा निर्माण झाला आहे. म्हणून एकच बोध त्यांनी शेवटी केलेला आहे, तोही मोठा ऐकण्यासारखा आहे. म्हणून एक मिनिटात मी तुम्हाला सांगतो की हा बोध जो आहे ते गोरक्षनाथ जे होते थोडे कठोर होते, तपस्वी होते, तपोनिष्ठ होते, ज्ञानी होते, म्हणून त्या अनेकदा ते सर्व लोकांना उपेक्षा करायचे. आणि मग तिथे मच्छिंद्रनाथांनी त्यांना आवरलेलं आहे. आणि मच्छिंद्रनाथांनी सांगितलं, गोरक्षा कमीत कमी एक तरी कर, जेव्हा तू जनामध्ये जाशील तेव्हा वाईट शब्द वापरू नको. त्यांनी सांगितलं, कुशब्द को सुशब्द करे ऐसा विचार मच्छिंदर कहे. निदान कुशब्दाचं रूपांतर चांगल्या शब्दामध्ये कर, म्हणजे समाजामध्ये तुला प्रेमाचं स्थान मिळेल, अन्यथा समाज तुला कवटाळणार नाही, समाज तुला जवळ येऊ देणार नाही. हे अत्यंत मवाळतेने सांगणारा एकमेव नाथ, जो सर्वज्ञ होता, जो तपस्वी होता, जो मनस्वी होता, जो विश्वात्मक होता, त्यांनी केलेली ही गोरक्षाला म्हणजे प्रत्येक शिष्याला केलेली आळवणी आहे. गोरक्ष हे प्रतिकात्मक आहे. नंतर नाथपंथाचे सर्व शिष्य जे आहेत त्यांना हा उपदेश आहे की तुम्ही कठोर राहू नका. कठोरतेतून माधुर्याची उपासना होत नाही, कशी होणार आहे? तर तेव्हा असा मच्छिंद्रनाथ जो आहे तो सतत प्रेरणादायी आहे, प्रेरणा देणार आहे, तुमची इच्छा असो नसो, हे एक तत्व आहे. मच्छिंद्रनाथ हे अमर तत्व आहे आणि हे अमरतत्व विश्वात्मक आहे. ते कोणीही छिन्न विच्छिन्न करू शकणार नाही, ते त्या तत्वाला कधीही बाधा येणार नाही. असं अमरतत्व असलेला मच्छिंद्रनाथ हा या नाथपंथाचा प्रेरणा स्रोत आहे, किंवा प्रेरणा ही संपूर्ण नाथपंथाची प्रेरणा त्याच्यामधून निघाली. ती उच्च आहे, उज्ज्वल आहे, मनस्वी आहे, तेजस्वी आहे, सर्वंकष आहे, सर्वा सर्वाप्रती जाणारी अशी आहे. असा हा मच्छिंद्रनाथ आहे.
आदिनाथो गुरुर्यस्य गोरक्षस्य यो गुरुः मच्छिन्द्रं तमहं वन्दे। महासिद्धं जगद्गुरुं महासिद्धं जगद्गुरुं महासिद्धं जगद्गुरुं।